नमस्कार. साडेनऊच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राष्ट्रनिर्माणासाठी स्वामी विवेकानंदांचे विचार आजही प्रेरणादायी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. विवेकानंदांच्या विचारातून राष्ट्र निर्माण करणारी युवा पिढी घडू शकते, पंतप्रधानांचा विश्वास. स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त राज्यभरात राष्ट्रीय युवा दिन साजरा, अनेक कार्यक्रमांचं आयोजन. आगामी ग्राहक संरक्षण कायद्याच्या दुरुस्ती विधेयकात सेवा शुल्काची अयोग्य आकारणी रद्द करण्यासंबंधीची तरतूद, रामविलास पासवान. राष्ट्रीय आपत्ती निवारण दलामध्ये अतिरिक्त 4 बटालियनचा समावेश करण्याचा केंद्रीय गृह मंत्रालयाचा प्रस्ताव. स्कॉर्पियन श्रेणीतल्या खांदेरी या दुसऱ्या पाणबुडीचं आज मुंबईत संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे यांच्या उपस्थितीत जलावतरण. रस्ते, वीज, शिक्षण या मूलभूत गोष्टींवर लक्ष केंद्रित करत राज्य सरकारनं सर्वसामान्यांमध्ये विश्वास निर्माण केला, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत भाजपा आणि भाजपा पुरस्कृत उमेदवारांना रिपब्लिकन पक्षाचा पाठिंबा जाहीर. आणि इंदूर इथं सुरू असलेल्या रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम सामन्यात आज तिसऱ्या दिवसअखेर मुंबईच्या 3 बाद 208 धावा. आणि आता सविस्तर वृत्त. राष्ट्रनिर्माणासाठी स्वामी विवेकानंदांचे विचार आजही प्रेरणा देणारे आहेत, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज विवेकानंद जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमात सांगितलं. विवेकानंद केंद्राच्या वतीनं तामिळनाडूमध्ये भारत माता दर्शनम सदनाचं उद्घाटन पंतप्रधानांनी व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून केलं, त्यावेळी ते बोलत होते. जी व्यक्ती दलित, गरीब आणि वंचित समाजाच्या हितासाठी लढते ती व्यक्ती आजच्या काळात विवेकानंद ठरते, असं सांगत पंतप्रधान म्हणाले की विवेकानंदांच्या विचारातून राष्ट्र निर्माण करणारी युवा पिढी घडू शकते.
दुनिया का सबसे यंग कंट्री है, युवा देश है। 80 करोड़ से ज्यादा जनसंख्या 35 वर्ष से कम एज की है।
स्वामी विवेकानंद अगर आज हमारे बीच नहीं है, साक्षात रूप में नहीं है, लेकिन उनके विचारों में इतनी पावर है, इतनी ताकत है, इतनी प्रेरणा है कि देश के यूथ को संगठित करके नेशन बिल्डिंग का रास्ता दिखा रही है।
एकनाथजी रानडे यांनी निर्माण केलेल्या विवेकानंद स्मारकाची भूमी ही राष्ट्रीय तपोभूमी समान आहे. या भूमीमध्ये 27 फुटी हनुमानाची प्रतिमा स्थापन होत आहे. त्यामुळे सेवा आणि समर्पणाची भावना रुजेल असा विश्वासही पंतप्रधानांनी व्यक्त केला. भारतामधील गरिबातील गरीब व्यक्तीसुद्धा देशाच्या भव्यतेची अपेक्षा करतात. त्यामुळे रामायण दर्शनम हे प्रदर्शन सगळ्यांना प्रेरणादायी ठरेल असंही मोदी यावेळी म्हणाले. रोकडरहित व्यवहार कार्यपद्धती युवकांनी यशस्वी करावी असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलंय. स्वामी विवेकानंद यांची 154वी जयंती आणि राष्ट्रीय युवा दिन यानिमित्त 21व्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचं आयोजन हरियाणामध्ये करण्यात आलं. त्यावेळी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून त्यांनी युवकांशी संवाद साधला. यावर्षीसाठी युथ फॉर डिजिटल इंडिया ही संकल्पना स्वीकारल्याबद्दल पंतप्रधानांनी युवकांचं अभिनंदन केलं. सामूहिकपणे सर्जनशील बनून समाजाशी संपर्क वाढवावा असं आवाहन मोदी यांनी यावेळी केलं. भारतीयांच्या मनामनात रुजलेली एकात्मतेची भावना आणखी फुलवता येईल असा विश्वास पंतप्रधानांनी युवकांच्या मनात निर्माण केला. स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मंत्रालयात त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. स्वामी विवेकानंद यांचे विचार जनमानसात रुजवण्यासाठी युवा पिढीनं पुढाकार घेतला पाहिजे. निर्भयता, जबाबदारी आणि कर्तव्य यांचं भान राखून आपलं कार्य केलं पाहिजे असं आवाहन मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त अजय मेहता यांनी केलं. स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त मुंबईमध्ये गेटवे ऑफ इंडिया इथं मुंबईच्या रामकृष्ण मठ मिशन यांच्या वतीनं आयोजित राष्ट्रीय युवा दिन कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी पश्चिम बंगालमधल्या बेलूर मठाचे भजनानंद महाराज यांनी युवकांसाठी अर्पण केलेल्या Youth Power and the Power of Idea या पुस्तकाचं प्रकाशनही अजय मेहता यांनी केलं. रामकृष्ण मठाचे स्वामी मुक्तिधानंद महाराज यांनी स्वामी विवेकानंद यांची महती यावेळी विशद केली. यावेळी युवा वर्गही मोठ्या संख्येनं उपस्थित होता. स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त आज बुलढाणा जिल्ह्यातल्या शेगाव इथं युवकांनी युवा ज्योत रॅली काढून विवेकानंदांना अभिवादन केलं. तसंच बेटी बचाव आणि स्वच्छता अभियान अशा विविध विषयांवरती सांस्कृतिक कार्यक्रमही सादर केले. धनुर्विद्येचं उत्कृष्ट प्रात्यक्षिकही यावेळी सादर करण्यात आलं. या सोहळ्यामध्ये आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या पाल्यांनी सहभाग घेऊन आत्महत्या करू नका असा संदेश दिंडीद्वारे दिला. या सोहळ्यामध्ये विवेकानंदांच्या जीवनावरील ग्रंथसाहित्यही ठेवण्यात आलं. पुण्यामध्ये स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त SM Joshi फाउंडेशनच्या वतीनं काल एका व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी स्वामी विवेकानंद यांच्या विचारांच्या पुस्तकाचं प्रकाशनही करण्यात आलं.
गडचिरोली जिल्ह्यातल्या युवकांना विविध योजना आणि सध्या अस्तित्वात असणाऱ्या अत्याधुनिक साधनांची माहिती व्हावी यासाठी जिल्ह्यातल्या धानोरा तालुक्यातल्या कारवाफा या दुर्गम भागामध्ये युवा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. गडचिरोली पोलिसांतर्फे आयोजित या महोत्सवाचा आज समारोप झाला. या महोत्सवाला जिल्ह्यातले अनेक युवक उपस्थित होते. आदिवासी युवकांनी माहिती आणि तंत्रज्ञानाची मदत घेऊन स्वतःचा विकास साधावा असं आवाहन पोलीस उपविभागीय अधिकारी इंगळे यांनी यावेळी केलं. मुंबईमध्ये रामकृष्ण मिशनतर्फे Youth Power and Power of Ideas या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. रामकृष्ण मिशनचे ज्येष्ठ संन्यासी स्वामी भजनानंद यांनी हे पुस्तक लिहिलंय. इन्फोसिसचे नारायण मूर्ती यांची या पुस्तकाला प्रस्तावना आहे. स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त आज हुंडा विरोधी चळवळीच्या वतीनं विराज रानडे यांना साने गुरुजी वैज्ञानिक पुरस्कार तर जान्हवी लोकेगावकर हिला साने गुरुजी पुरस्कार प्रदान करण्यात आला. हॉटेल उद्योजक विठ्ठल कामत आणि मुंबई विद्यापीठाच्या माजी कुलगुरू स्नेहलता देशमुख यांच्या हस्ते हे पुरस्कार प्रदान करण्यात आले. पेट्रोल पंपांवरती कार्डद्वारे केल्या जाणाऱ्या व्यवहाराचा भार ग्राहकांवर पडणार नाही, तर तेल विपणन कंपन्या आणि बँका हा भार सोसतील असं केंद्रीय पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी आज स्पष्ट केलं. ग्राहकांवरती मर्चंट डिस्काउंट रेट अर्थात MDRचा भार पडणार नाही हा स्पष्ट निर्णय आहे. तसंच पेट्रोल पंपांनाही यातून वगळण्यात आलंय. आता बँका आणि तेल विपणन कंपन्यांनी हा भार कसा वाटून घ्यायचा हे निश्चित करायचंय असंही पेट्रोलियम मंत्र्यांनी यावेळी सांगितलं. रिझर्व्ह बँकेच्या 16 डिसेंबरच्या मार्गदर्शक तत्वानुसार MDR शुल्क निश्चित केलं जाईल असंही पेट्रोलियम मंत्री प्रधान यांनी यावेळी सांगितलं. सेवा शुल्क आकारणं अयोग्य ठरवण्यासाठी ग्राहक संरक्षण कायद्यामध्ये तरतूद करण्यात येणार आहे अशी माहिती केंद्रीय अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्री रामविलास पासवान यांनी आज नवी दिल्लीत दिली. संसदेच्या आगामी अधिवेशनात आणण्यात येणाऱ्या ग्राहक संरक्षण कायद्याच्या दुरुस्ती विधेयकामध्ये सेवा शुल्काची अयोग्य आकारणी रद्द करण्यासंबंधी तरतूद करण्यात आली आहे. ग्राहकांना दिली जाणारी सेवा आणि मिळणाऱ्या वस्तू याविषयी पारदर्शकता असण्याची गरज आहे. त्यांना अंधारात ठेवता येणार नाही याचा विचार करून सेवा शुल्काविषयी तरतूद करण्यात आली असल्याचं पासवान यांनी यावेळी स्पष्ट केलं. NDRF अर्थात राष्ट्रीय आपत्ती निवारण दलामध्ये लवकरच अतिरिक्त 4 बटालियनचा समावेश करायचा केंद्रीय गृह मंत्रालयाचा प्रस्ताव आहे. सध्या NDRFच्या 12 बटालियन्स देशाच्या विविध भागामध्ये कार्यरत आहेत. विविध प्रकारच्या आपत्तीच्या काळामध्ये त्यांनी उल्लेखनीय मदत कार्य केलंय. नव्या प्रस्तावानुसार दिल्ली, जम्मू काश्मीर, उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेशमध्ये या 4 अतिरिक्त बटालियन तैनात केल्या जातील. त्यासाठी 4000 पदांची नव्यानं भरतीही करावी लागणार आहे. हा प्रस्ताव लवकरच केंद्रीय मंत्रिमंडळाकडे मंजुरीसाठी पाठवण्यात येईल.
स्कॉर्पियन श्रेणीतल्या खांदेरी या दुसऱ्या पाणबुडीचं आज मुंबईमध्ये माझगाव गोदीमध्ये जलावतरण करण्यात आलं. संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे यांच्या उपस्थितीत हे जलावतरण झालं. यावेळी नौदल प्रमुख सुनील लांबा उपस्थित होते. या पाणबुडीमध्ये शत्रूला चकवा देणाऱ्या अत्याधुनिक स्टेल्थ तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आलाय. शत्रूच्या युद्धनौकांवरती भेदक हल्ला करण्याची क्षमता असलेली अचूक मारा करणारी शस्त्रही त्यावर बसवण्यात आली आहेत. त्यामध्ये पाणतीर आणि पाण्याखालून तसंच पृष्ठभागावरून मारा करणाऱ्या जहाजभेदी क्षेपणास्त्रांचाही समावेश आहे. फ्रान्सच्या सहकार्यानं स्कॉर्पिन श्रेणीतल्या पाणबुड्यांची बांधणी मुंबईतल्या माझगाव गोदीमध्ये केली जाते. यापूर्वी जलावतरण करण्यात आलेल्या कलवरी या पाणबुडीच्या समुद्रातल्या चाचण्या सुरू आहेत. ती लवकरच भारतीय नौदलामध्ये दाखल केली जाईल. रस्ते, वीज आणि शिक्षण या मूलभूत गोष्टींवरती राज्यानं लक्ष केंद्रित केलं आहे. त्यामुळे राज्यातलं सरकार सर्वसामान्यांसाठी काम करत आहे असा विश्वास आता जनतेमध्ये निर्माण झालाय. हाच विश्वास आपण खरा करून दाखवा असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज ठाणे इथं भाजपा कार्यकारिणीच्या बैठकीत केलं. शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी नानाजी देशमुख ग्रामविकास योजना पथदर्शी ठरेल असा विश्वास आहे. शेतकऱ्यांना यापुढे सौर ऊर्जेचे फीडर उपलब्ध करून दिले जातील. 2018 पर्यंत राज्यातल्या प्रत्येक ग्रामपंचायत स्मार्ट बनेल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला. अनेक वर्षानंतर देश काँग्रेसमुक्त होतोय, म्हणूनच युतीची बोलणी योग्य स्तरावर सुरू आहे असं फडणवीस यांनी स्पष्ट केलं. जलयुक्त शिवार, स्मार्ट सिटी, डॉ. बाबासाहेब आंबेडकर आणि शिवाजी महाराज यांची आंतरराष्ट्रीय स्मारकं आणि ओबीसींसाठी स्वतंत्र मंत्रालय ही भाजपा सरकारची प्रमुख कामगिरी आहे. त्यामुळेच नगर परिषद निवडणुकात पक्षाला मोठं यश मिळालं असं त्यांनी सांगितलं. येत्या निवडणुकांमध्येही कार्यकर्ते असंच यश मिळवतील अशी अपेक्षा दानवे यांनी यावेळी व्यक्त केली. नुकत्याच झालेल्या निवडणुकीत भाजपानं मिळवलेल्या यशामुळे भाजपावरचा जातीय पक्षाचा शिक्का पुसला गेलाय असंही दानवे यांनी सांगितलं. या बैठकीला संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे, केंद्रीय गृह राज्यमंत्री हंसराज अहिर, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपा नेते एकनाथ खडसे, वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार, शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे, ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे, केंद्रीय नेते राकेश सिंग, खासदार विनय सहस्त्रबुद्धे आदी नेत्यांसह पक्षाचे खासदार, आमदार, मंत्री आणि पदाधिकारी उपस्थित होते. 3 फेब्रुवारी 2017 रोजी होणाऱ्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघामध्ये निवडणूक लढवणाऱ्या भाजपा आणि भाजपा पुरस्कृत उमेदवारांना रिपब्लिकन पक्षाचा पाठिंबा असल्याचं रिपाईचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय सामाजिक न्याय विभागाचे राज्यमंत्री रामदास आठवले यांनी जाहीर केलं. मुंबईमध्ये आज भाजपा कार्यालयात झालेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत भाजपाचे राज्य मुख्य प्रवक्ते माधव भंडारी यांनी ही माहिती दिली.
भारतीय जनता पक्षानं कोकण शिक्षक मतदारसंघामध्ये वेणुनाथ कडू, औरंगाबादमध्ये सतीश पत्की आणि नागपूरमध्ये नागो गाणार यांना पुरस्कृत केलंय. तर पदवीधर मतदारसंघातून नाशिकमधून प्रशांत पाटील आणि अमरावतीमधून रणजित पाटील हे भाजपाचे उमेदवार असतील. या सर्व उमेदवारांना निवडून देण्याचं आवाहन रिपाईचे राष्ट्रीय सचिव सुरेश बारसिंग यांनी केलं आहे. केंद्रातल्या भाजपा प्रणित सरकारनं विमुद्रीकरणाचा चुकीचा निर्णय घेतल्यानं शेतमालाचे भाव मातीमोल झाले आहेत, असं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी म्हटलं आहे. ते आज सातारा जिल्ह्यामध्ये अजिंक्यतारा सहकारी साखर कारखान्याच्या एका कार्यक्रमात बोलत होते. विमुद्रीकरणामुळे सामान्य जनतेचे हाल होत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये काँग्रेसबरोबर आघाडी झाली तर आनंदच आहे, मात्र समंजसपणा दोन्ही बाजूंनी दिसला पाहिजे, असंही पवार यांनी यानंतर पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केलं. मुंबईतल्या मानखुर्दमधल्या मंडाळा या परिसरात असलेल्या झोपडपट्टीला भीषण आग लागली आहे आणि यामध्ये अनेक झोपड्या आणि दुकानं जळून खाक झाली आहेत. भंगाराच्या दुकानाला लागलेली आग काही वेळातच झपाट्यानं आजूबाजूच्या परिसरामध्ये पसरली. अग्निशमन दलाच्या 15 गाड्या आणि पाण्याचे 8 ते 10 टँकर घटनास्थळी पोहोचले आहेत आणि आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू असल्याचं अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. या आगीमध्ये जीवितहानी झाल्याचं वृत्त नाही, मात्र 2 जण जखमी झाल्याचं अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. राजमाता जिजाऊ यांची आज जयंती. शिवाजी महाराजांना स्वराज्याची प्रेरणा देणाऱ्या आणि विविध शस्त्रांबरोबरच राजशास्त्राचेही धडे देणाऱ्या जिजाऊंनी पुण्याच्या जहागिरीचा सांभाळही नेटानं केला. त्यांच्या संस्कारांमुळेच महाराजांचं व्यक्तिमत्व घडलं. राजमाता जिजाऊंच्या जयंतीनिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मंत्रालयात त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी शिक्षणमंत्री विनोद तावडे आणि अपर मुख्य सचिव भगवान सहाय्य यांनीही अभिवादन केलं. बुलढाणा जिल्ह्यातल्या सिंदखेड राजा हे राजमाता जिजाऊ यांचं जन्मगाव. इथंही मोठ्या उत्साहामध्ये जिजाऊंचा जन्मोत्सव साजरा झाला. सिंदखेड राजा इथल्या लखुजीराव जाधव यांच्या राजवाड्यावरती राज्यभरातून लाखो लोक आले. सकाळी सूर्योदयापूर्वीच इथं पूजन करण्यात आलं. त्यावेळी राज्यमंत्री अर्जुन खोतकर, खासदार प्रतापराव जाधव, आमदार शशिकांत खेडेकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनीही जिजाऊंना अभिवादन केलं. पंढरपूरमध्ये आज जिजाऊंच्या अर्धाकृती पुतळ्याचं पूजन महिला सफाई कामगार साऊ माने यांच्या हस्ते करून संभाजी ब्रिगेडनं एक नवा संदेश दिला. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांनाही यावेळी गौरवण्यात आलं. विद्यार्थ्यांसाठी चित्रकला आणि निबंध स्पर्धा घेण्यात आल्या. या जन्मोत्सव सोहळ्यामध्ये महिला आणि युवक युवती मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी झाले होते.
सोलापूरमध्येही महापौर सुशीला आबुटे यांनी जिजाऊंच्या प्रतिमेचं पूजन केलं. जिल्ह्यामध्ये सर्वत्र शासकीय, निमशासकीय, सामाजिक आणि राजकीय संघटनांकडून जिजाऊंना अभिवादन करण्यात आलं. दरम्यान राजमाता जिजाऊ वैदर्भीय मराठा समाजाच्या वतीनं दिला जाणारा राजमाता जिजाऊ वैदर्भीय कन्या गौरव पुरस्कार आज माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांना पुण्यामध्ये देण्यात आला. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांना दरवर्षी हा पुरस्कार दिला जातो. ज्या जिजाऊंनी शिवाजी महाराज घडवले त्यांच्या नावाचा पुरस्कार मिळाल्याचा आनंद होत असल्याचं प्रतिभाताई पाटील यांनी यावेळी सांगितलं. ॲडव्होकेट आशिष शेलार यांची मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या हंगामी अध्यक्षपदी निवड झाली आहे. लोढा समितीच्या अहवालानंतर तत्कालीन अध्यक्ष शरद पवार यांनी अध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता. पंकज ठाकूर आणि विनोद देशपांडे यांची उपाध्यक्षपदी निवड झाली आहे. आशिष शेलार हे भाजपाचे मुंबई अध्यक्षही आहेत. नवीन निवडणुका होईपर्यंत ते या पदावरती कार्यरत राहतील. इंदूर इथं सुरू असलेल्या रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम सामन्यामध्ये आज तिसऱ्या दिवसअखेर मुंबईनं दुसऱ्या डावात 108 धावांची आघाडी घेतली आहे. आज दिवसाचा खेळ संपला तेव्हा मुंबईनं 3 बाद 208 धावा केल्या. सूर्यकिरण यादव 45 धावांवरती तर आदित्य तरे 13 धावांवरती नाबाद खेळत आहेत. मुंबईच्या दुसऱ्या डावामध्ये श्रेयस अय्यरनं 82 धावा फटकावल्या तर अखिल हेरवाडकरनं 16, पृथ्वी शॉनं 44 धावा केल्या. त्याआधी गुजरातचा पहिला डाव 328 धावांवर आटोपला. मुंबईतर्फे शार्दुल ठाकूरनं गुजरातचे 4 गडी बाद केले तर बलविंदर सिंग संधू आणि अभिषेक नायर यांनी प्रत्येकी 3 गडी तंबूमध्ये धाडले. सामन्याचे 2 दिवस अद्यापही बाकी आहेत. आणि आता बातमी हवामानाची. देशाच्या उत्तरेकडील भागामध्ये थंडीचा जोर अजूनही कायम आहे. उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेशामध्ये हिमवृष्टीची समस्या वाढली आहे. हिमाचल प्रदेशात थंडीमुळे 10 जणांचा मृत्यू झाल्याचं वृत्त आहे. राजधानी दिल्लीमध्ये पारा 3.5 अंश सेल्सिअसवर पोहोचलाय. हा दिल्लीतला तापमानाचा नीचांक आहे. राजस्थानच्या माउंट अबूमध्येही कडाक्याची थंडी पडली आहे. राजस्थान आणि हरियाणामध्ये तापमान शून्याच्या खाली गेलंय. राज्यातही सर्वत्र थंडीची लाट जाणवते. नाशिक इथं 6 अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद झाली आहे. मुंबईतही गेल्या 4 दिवसापासून थंडीचा कडाका जाणवतोय. सांताक्रूज इथं 11.9 अंश सेल्सिअस एवढ्या तापमानाची नोंद झाली आहे. राज्यामध्ये थंडीचा कडाका आणखी 2 दिवस वाढेल अशी शक्यताही हवामान विभागानं वर्तवली आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 29 आणि किमान 12, नागपूर 24 आणि 9, पुणे 27 आणि 7, औरंगाबाद 26 आणि 8, नाशिक 25 आणि 6, कोल्हापूर 28 आणि 14, रत्नागिरी 31 आणि 15, सोलापूर 30 आणि 11 आणि अमरावती कमाल 25 आणि किमान 8 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राष्ट्र निर्माणासाठी स्वामी विवेकानंदांचे विचार आजही प्रेरणादायी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. विवेकानंदांच्या विचारातून राष्ट्र निर्माण करणारी युवा पिढी घडू शकते, पंतप्रधानांचा विश्वास. स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त राज्यभरात राष्ट्रीय युवा दिन साजरा, अनेक कार्यक्रमांचं आयोजन. ग्राहक संरक्षण कायद्याच्या दुरुस्ती विधेयकात सेवा शुल्काची अयोग्य आकारणी रद्द करण्यासंबंधीची तरतूद, रामविलास पासवान यांची माहिती. राष्ट्रीय आपत्ती निवारण दलामध्ये अतिरिक्त 4 बटालियनचा समावेश करण्याचा केंद्रीय गृह मंत्रालयाचा प्रस्ताव. स्कॉर्पिन श्रेणीतल्या खांदेरी या दुसऱ्या पाणबुडीचं आज मुंबईत संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे यांच्या उपस्थितीत जलावतरण. रस्ते, वीज आणि शिक्षण या मूलभूत गोष्टींवर लक्ष केंद्रित करत राज्य सरकारनं सर्वसामान्यांच्या मनामध्ये विश्वास निर्माण केला, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत भाजपा आणि भाजपा पुरस्कृत उमेदवारांना रिपब्लिकन पक्षाचा पाठिंबा जाहीर. आणि इंदूर इथं सुरू असलेल्या रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम सामन्यात आज तिसऱ्या दिवसअखेर मुंबईच्या दुसऱ्या डावामध्ये 3 बाद 208 धावा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.